अनेकांना पोटात जळजळ होते आणि साहजिकच वाटतं की अरे, हा नेहमीचा गॅस किंवा ॲसिडिटीचा त्रास आहे. पण जरा थांबा, कारण ही जी पोटातली आग आहे ना, ती कदाचित साधा गॅस नसेल, तर अल्सर असू शकतो. हो, अल्सर म्हणजे पोटातली एक जखम. चला, आज याच अल्सरबद्दल जरा सविस्तरपणे समजून घेऊया. असं होतं का कधी की जेवण झालं की किंवा रिकाम्या पोटी अचानक पोटात आग पडल्यासारखं वाटतं, किंवा कधीकधी तर रात्री अचानक पोटात दुखायला लागतं आणि झोपच उडते? हम्म जर असं वारंवार होत असेल तर हे जे संकेत आपलं शरीर देतंय ना, त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि मग अशावेळी आपण काय करतो? बरोबर, पटकन ॲसिडिटीची गोळी घेतो. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की जर ती गोळी घेऊन फक्त थोड्या वेळासाठी बरं वाटत असेल आणि त्रास परत डोकं वर काढत असेल, तर हे एक वॉर्निंग साईन आहे, हे समजून घ्या. तर मग हा अल्सर म्हणजे नेमकं आहे तरी काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही आपल्या पोटाच्या आतल्या नाजूक त्वचेला म्हणजे आवरणाला झालेली एक जखम आहे. कल्पना करा, जशी आपल्याला हातापायावर जखम होते, खरचटतं, अगदी तशीच एक जखम आत पोटात होते. पण प्रश्न हा आहे की ही जखम होते कशी? आता बघा, आपल्या पोटात अन्न पचवण्यासाठी ना खूप पॉवरफुल ॲसिड असतं. पण मग या ॲसिडपासून पोटाला धोका का नाही? कारण पोटाच्या आत एक चिकट पदार्थाचं संरक्षक कवच असतं, एक प्रकारची ढालच समजा. जेव्हा ही ढाल, हे कवच काही कारणांमुळे कमजोर होतं, तेव्हा ते ॲसिड थेट पोटाच्या नाजूक भिंतीलाच इजा पोचवायला सुरुवात करतं आणि तिथेच ही जखम म्हणजे अल्सर तयार होतो. ओके, मग आता या अल्सरच्या खऱ्या शत्रूंना ओळखायला हवं. म्हणजे या दुखण्यामागची मूळ कारणं आहेत तरी काय? चला पाहूया. आपल्याकडे एक खूप मोठा गैरसमज आहे की अल्सर म्हणजे फक्त तिखट आणि मसालेदार खाण्यामुळेच होतो. पण हे पूर्णपणे खरं नाही, हा एक गैरसमज आहे. याची दोन मुख्य कारणं आहेत जी आपल्याला माहीत असायलाच हवीत. पहिलं म्हणजे एच. पायलोरी नावाचा एक बॅक्टेरिया आणि दुसरं म्हणजे पेनकिलर्स म्हणजे वेदनाशामक गोळ्यांचा प्रमाणापेक्षा जास्त वापर. आणि विशेषतः आपल्या भारतात अल्सर होण्यामागे काही गोष्टी प्रामुख्याने दिसतात. यातलं सगळ्यात मोठं कारण आहे ते म्हणजे एच. पायलोरी बॅक्टेरिया, जो आपल्याला दूषित अन्न किंवा पाण्यातून सहज लागू शकतो. दुसरं म्हणजे सततची डोकेदुखी किंवा सांधेदुखीसाठी आपण ज्या पेनकिलर्स घेतो ना, त्यांचा अतिवापर. याशिवाय जेवणाच्या वेळा न पाळणं, म्हणजे पोट रिकामं राहतं आणि मग ॲसिड आतल्या आत पोटाला त्रास देतं. आणि हो, स्मोकिंग आणि अल्कोहोल तर आहेतच याला कारणीभूत. बरं, आता अल्सरबद्दलच्या काही प्रसिद्ध गैरसमजांबद्दल बोलूया आणि त्यामागचं सायन्स म्हणजे वैद्यकीय सत्य काय आहे तेही समजून घेऊ. सगळ्यात कॉमन गैरसमज कोणता असेल तर तो हा आहे, अरे पोटात जळजळतंय, मग थंड दूध पी, बरं वाटेल. हे वाक्य आपण सगळ्यांनी कधी ना कधी ऐकलं असेल, नाही का? अनेकांनी तर हा उपाय करूनही पाहिला असेल. पण यात खरंच काही तथ्य आहे का?
आत्ता गंमत बघा. खरं आहे की दूध प्यायल्यावर त्या क्षणापुरता थंडावा मिळतो, जळजळ कमी झाल्यासारखी वाटते, पण खरा ट्विस्ट त्यानंतर आहे. दुधात जे कॅल्शियम आणि प्रोटीन असतं ते पचवण्यासाठी आपलं पोट उलट अजून जास्त ॲसिड तयार करतं. आणि मग परिणाम काय? काही वेळाने त्रास कमी होण्याऐवजी तो आणखी वाढतो. त्यामुळं एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, दूध हा अल्सरवरचा उपाय नाही. आणि आता येऊया मसाल्याच्या पदार्थांकडे. एक गोष्ट अगदी स्पष्टपणे समजून घ्या, मसालेदार जेवणामुळे अल्सर होत नाही. पण हो, एक पण आहे. जर पोटात आधीपासूनच जखम असेल तर तिखट खाल्ल्यावर ती जळजळ नक्कीच वाढणार. म्हणजे मसाला फक्त आगीत तेल ओतण्याचं काम करतो. अल्सरचं मूळ कारण मात्र तो बॅक्टेरिया किंवा त्या गोळ्याच आहेत. ठीक आहे, मग ह्यावर योग्य उपाय काय आहेत आणि घरी आपण काय करू शकतो? चला, आता पोट बरं करण्याच्या योग्य मार्गाबद्दल बोलूया. सर्वात आधी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैद्यकीय उपचार. या तीन स्टेप्स आहेत ज्या चुकवून चालणार नाहीत. स्टेप एक, स्वतःच्या मनाने काहीही ठरवू नका, सरळ डॉक्टरांकडे जा. स्टेप दोन, डॉक्टर एंडोस्कोपीसारखी तपासणी करायला सांगतील, जेणेकरून अल्सर आहे की नाही हे नक्की कळेल. आणि स्टेप तीन, जी सगळ्यात क्रुशल आहे, जर रिपोर्टमध्ये एच. पायलोरी बॅक्टेरिया सापडला तर डॉक्टरांनी दिलेला अँटीबायोटिक्सचा कोर्स चुकूनही अर्धवट सोडू नका. तो पूर्ण करणं खूप गरजेचं आहे. आता डॉक्टरांचे उपचार सुरू असताना काही घरगुती गोष्टी सपोर्ट म्हणून नक्कीच मदत करू शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे फक्त सपोर्ट आहेत, इलाज नाहीत. उदाहरणार्थ कोबीचा रस. असं मानलं जातं की त्यात व्हिटॅमिन you असतं, जे जखम भरून काढायला मदत करतं. केळी खाणंसुद्धा पोटासाठी चांगलं आहे, ते आराम देतं. आणि सगळ्यात महत्त्वाच्या दोन सवयी म्हणजे एकाच वेळी गच्च पोट भरेपर्यंत जेवू नका, त्याऐवजी थोडं थोडं आणि वेळेवर खा. आणि हो, रात्री उशिरा जेवणं तर नक्कीच टाळा. शेवटी एक गोष्ट नक्की, आपलं पोट आपल्याशी बोलत असतं. ते सतत आपल्याला सिग्नल देत असतं. ही पोटातली जळजळ, ही वेदना, हे सगळे त्याचेच सिग्नल आहेत. आता प्रश्न फक्त इतकाच आहे की आपण आपल्या शरीराचे हे सिग्नल ऐकतो का?